नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींसाठी एक दिलासादायक बातमी आलेली आहे, एक नवीन अपडेट आलेली आहे मित्रांनो. तर याची म माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती आणि काय आहे ते ते दिलासादायक अपडेट, दिलासादायक बातमी, ते आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पाहू शकता इथे की लाडक्या बहिणींना दिलासा, अदिती तटकरे यांनी केली मोठी घोषणा. तर काय आहे सविस्तर माहिती पाहूया. लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे की लाडकी बहीण योजनेबाबत अदिती तटकरे यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे. तसेच पुढे त्यांनी म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू आहे. तसेच यातून अपात्र महिलांचे अर्ज बाद केलेले आहेत. त्यामुळे अनेक महिलांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. आता पात्र महिलांचे देखील अर्ज तपासले जाणार का त्याचीही अर्ज बाद केले जाणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेला आहे. तर दरम्यान कोणत्याही पात्र लाडक्या बहिणींवर कोणत्याही कोणताही अन्याय होणार नाही असं अदिती तटकरे यांनी इथे सांगितलेलं आहे. तसेच पुढे पाहू शकता की नेमकं काय म्हणाले अदिती तटकरे, तर राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची फेरपडताळणी सुरू झाली असली तरी पात्र लाभार्थ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही अशी ग्वाही राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या फेरपडताळणीमुळे लाभार्थ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे, त्यावर त्या बोलत होत्या. सध्या मिळालेला डेटा हा प्राथमिक स्वरूपाचा आहे. अनेक लाभार्थींना आणि अनेक अन्य योजनांचा लाभ मिळत असेल. यातील काही लाभार्थी पात्र ठरू शकतात, काही पहिल्याच पडताळणीत बाद ठरले असतील. आलेल्या सर्व माहितीची पडताळणी सुरू असल्याचे त्यांनी इथं स्पष्ट केलेलं आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन करणार पडताळणी. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे ते पण पाहू शकता की लाडकी बहीण योजनेत अडीच कोटी लाभार्थ्यांनी लाभ घेतलेला आहे. त्यातील सव्वीस लाख महिला अपात्र असल्याचे समोर आलेलं आहे. तसेच यातील आता सर्व महिलांच्या घरी अंगणवाडी सेविका जाऊन पडताळणी करणार आहे. अंगणवाडी सेविका महिलांना प्रश्न विचारणार आहेत. त्यातून जर एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर त्यांचे अर्ज बाद केले जातील असं या ठिकाणी इथं म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी अदिती तटकरे यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे की यामध्ये मित्रांना मित्रांनो दिलासादायक बातमी अशी की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी पडताळणी सुरू आहे. यातून अपात्र महिलांचे अर्ज बाद केलेले आहेत. त्यामुळे अनेक महिलांच्या मनात संभ्रम निर्माण झालेला होता. पण मित्रांनो, या या पात आता पात्र महिलांचे देखील अर्ज तपासले जाणार का, त्याचेही अर्ज बाद केले जाणार का, असाही प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेला होता. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की एक दिलासादायक अपडेट याची एक घोषणा केलेली आहे मंत्री अदिती तटकरेंनी. तर याविषयी थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.